News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
वडेट्टीवार बोलले आणि अहिल्यानगरचा पारा 100 डिग्रीवर, जोडे उचललेच. अहिल्यानगरमध्ये आक्रोश. आमदार Sangram Jagtap यांच्या नेतृत्वाखाली संतप्त जनसागर रस्त्यावर. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्यावरील अपमानास्पद वक्तव्यामुळे अहिल्यानगरचा संताप उफाळून आला. आमदार Sangram Jagtap यांच्या नेतृत्वाखाली हिंदू समाज रस्त्यावर उतरला आणि शिवाजी महाराज चौकात वडेट्टीवार यांच्यावर तुफान विरोधी भाषण आणि घोषणाबाजी सुरू झाली. काही क्षणातच वडेट्टीवार यांच्या पुतळ्याला जोडे मारण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि संपूर्ण परिसर संतप्त घोषणांनी हादरून गेला. संतांचा अपमान करणाऱ्यांना महाराष्ट्रात जागा नाही, अशा घोषणा देत आंदोलकांनी वडेट्टीवार यांना तातडीने माफी मागण्याची मागणी केली. संग्राम भैयांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर माफी मागितली नाही तर पुढील आंदोलन वडेट्टीवार सहन करू शकणार नाहीत. संपूर्ण प्रकरणावर वडेट्टीवार गप्प आहेत. आता ते माफी मागणार की संघर्षाला तयार राहणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी यांच्याविषयी वडेट्टीवार यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्याचा जाहीर असा निषेध व्यक्त करते. आपण पाहतोय काँग्रेस पक्ष हा संपुष्टात आलेला पक्ष आहे आणि त्यांचे जे कार्यकर्ते जे उरले सुरलेले आहेत त्यांना फक्त लाईमलाईटमध्ये यायचं असतं, काहीतरी स्टेटमेंट द्यायचं असतं, दिवसभर 24 तास एखाद्या न्यूज चॅनलमध्ये प्रसारित व्हायचं असतं. तर प्रसारित होण्यासाठी पक्षाकडे तर काही अजेंडा उरलेला नाही आहे, स्वतःचं तर काही काम नाही आहे, सत्तेमध्ये ते नाही आहेत, परंतु स्वतःला कसं प्रसिद्ध करत राहायचं त्यासाठी एखाद्या धर्मगुरूवर काहीतरी टीका टिप्पणी करणं, हिंदू धर्मांच्या भावना दुखवण्यासाठी काहीतरी वक्तव्य करणं आणि असं काहीतरी करत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कसं लाईमलाईटमध्ये येऊ अशा प्रकारची एक भावना आणि अशा प्रकारची एक खळबळ त्यांच्या मनामध्ये 24 तास बसलेली असती. काहीतरी स्टेटमेंट केलं म्हणजे आपण 24 तास बातम्यांमध्ये झळकू ही एक भावना डोक्यामध्ये ठेवत त्या अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात. आम्ही या घटनेचा निश्चितपणाने निषेध करतोच, परंतु येणाऱ्या काळामध्ये ह्या वाचाळवीरांना काँग्रेस पक्षांनी आवर घातला पाहिजे आणि जर असे वाचाळवीर जर हिंदू धर्मांच्या भावना जर प्रत्येक वेळी दुखवत असतील तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही फिरकू देणार नाही येणाऱ्या काळामध्ये. आणि निश्चित प्रकारे आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना हे सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर आपण परत जर कुठल्याही धर्मगुरूंचा असो, हिंदू धर्मियांचा असो, जर भावना दुखवण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितपणाने ते ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि हिंदू धर्माचा प्रत्येक कार्यकर्ता जाईल आणि त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
काल माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याच पद्धतीनं हिंदू धर्माच्या वतीनं, हिंदू धर्मियांच्या वतीनं मी त्यांचा जाहीर असा निषेध करतो. खरं तर वडेट्टीवारांनी असा एकेरी उल्लेख करणं हे त्यांना शोभत नाही, परंतु कुठंतरी प्रसारमाध्यमांमध्ये झळकायचं, साधू संतांबद्दल चुकीचं वक्तव्य करायचं आणि प्रकाश झोतामध्ये यायचं, हे याच्यातून खरं तर दिसत आहे. आता गेलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस वोट जिहाद झाला होता त्यावेळेस मात्र त्यांनी तोंडातून शब्द काढला नव्हता, त्यावेळेस बोलायला पाहिजे होतं. पण आता हिंदू धर्मियांच्या धर्मगुरूंबद्दल बोलणं खरं तर हा महाराष्ट्र कधी खपवून घेणार नाही. साधू संतांबद्दल बोलणं हे साधूच नाही आहे असं वक्तव्य करणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. खरं तर महाराष्ट्राची परंपरा आहे, संस्कृती आहे, साधू संत येती घरात तोच दिवाळी दसरा, असं महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये खरं तर समजलं जातं. साधू संत घरी आले तर तोच दिवाळीचा सण असं समजून खरं तर महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मीय लोक हिंदू धर्मीय सर्वजण मानत असतात, परंतु या वडेट्टीवारने ज्या एकेरी उल्लेख केलेला आहे त्याचा खरं तर आम्ही निषेध करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.